नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अंगावर पाल पडणे शुभ की अशुभ. आपल्या संस्कृतीत अनेक शकून अपशकून मान्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार काही गोष्ट आपल्या आयुष्याशी संबंधित असतात. आपल्या आयुष्यात घडणाऱ्या छोट्या मोठ्या घटकांचा संबंध ज्योतिषशास्त्राशी लावला जातो. ज्योतिषशास्त्रास मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्यांची माहिती मिळते. बऱ्याचदा आपल्या घरात आपल्याला अशा काही गोष्टी घडताना दिसतात की ज्यामुळे शुभ की अशुभ संकेत आपल्याला कळत नाही. आपल्याला आपल्या घराच्या कोपऱ्याला कोणताही छोटा प्राणी जसं की उंदीर, पाल असं कोणी पाहायला मिळालं आणि त्यातही पाल जर असेल आणि ती अंगावर अचानक पडली तर त्याचे परिणाम शुभ होतात की अशुभ हे आपल्याला बऱ्याचदा कळत नाही. आजच्या व्हिडिओत आपण ज्योतिषशास्त्रानुसार घरामध्ये दिसणाऱ्या प्राण्यांशी संबंधित शुभ आणि अशुभ संकेताबद्दल जाणून घेऊया. शकूनशास्त्रानुसार पाल अंगावर पडणं शुभ की अशुभ संकेत देऊ शकतं आणि हे संकेत पाल शरीराच्या कोणत्या भागावर पडली आहे यावर अवलंबून असतं. जसं की कोणाच्या डोक्यावर पाल पडली म्हणजे संपत्ती लाभ होण्याची शक्यता असते. शास्त्रानुसार तुमच्या अंगावर पाल पडली आणि शरीराच्या डाव्या बाजूला आली तर तिला अशुभ समजावं. शास्त्रानुसार यामुळे आपल्याला धनाची प्राप्ती होते. जर तुमच्या मानेवर पाल पडली तर शत्रूचा नाश होतो असंही म्हणतात. जर एखाद्या व्यक्तीच्या पोटावर पाल पडली तर त्या व्यक्तीला अनेक प्रकारच्या त्रासांना सामोरं जावं लागतं. ज्योतिषशास्त्रानुसार छातीवर पाल पडली तर आवडतं अन्न तुम्हाला मिळतं. जर एखाद्याच्या नाकावर पाल पडली तर ते त्याचं नशीब बदलण्याचे संकेत मानले जातात. जर पाल गुडघ्यावर पडली तर काही चांगली बातमी मिळणार असल्याचे संकेत समजावा. जर पाल कोणाच्या केसावर पडली तर तुमच्यासोबत किंवा तुमच्या आजूबाजूला दुर्घटना घडण्याची शक्यता असते. स्त्रीच्या डाव्या हातावर पाल पडली तर ते सौभाग्याचं लक्षण असतं आणि उजव्या हातावर पडल्यास सौभाग्यहानी होऊ शकते असंही काही जण म्हणतात. तर काही जण मानतात की स्त्रीच्या उजव्या गालावर पाल पडली तर तिला सुख मिळू शकतं, तिचं आयुष्य वाढण्याचं लक्षण मानलं जातं आणि डाव्या गालावर पाल पडल्यास आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. कोणाच्या डोळ्यावर पाल पडणं धनवृद्धीचे संकेत मानले जातात. जर पाल कोणाच्या कपाळावर, ओठांवर, नाभी, मांडी, गुडघे किंवा पायाच्या मध्ये पडली तर ते शुभ समजावं असं म्हणतात. यामुळे आर्थिक फायदा होतो तसेच संपत्तीही वाढत जाते. जर पाल तुमच्या भुवयांवर पडली तर तुमची संपत्ती नष्ट होण्याचे संकेत असतात. जर एखाद्या महिलेच्या केसांवर पाल पडली तर घरातील एखाद्याचा किंवा स्वतःचा मृत्यू होण्याची भीती असते. जर एखाद्या स्त्रीच्या उजव्या गुडघ्यावर पाल पडली तर ती तिच्या प्रियकराला भेटू शकते असं म्हणतात आणि उजव्या पायाच्या टाचेवर पाल पडल्यास दुःखद घटना किंवा शोकवार्ता प्राप्त होऊ शकते. उजव्या कानावर पाल पडल्याने दागिने लाभतात, वय वाढतं आणि डाव्या कानावर पाल पडल्यास दागिने किंवा मौल्यवान वस्तू चोरीला जाऊ शकतात किंवा कोणताही आजार येऊ शकतो असं म्हणतात. अचानक एखादी पाल चेहऱ्यावर पडली तर त्या दिवशी स्वादिष्ट भोजन मिळतं अशीही मान्यता आहे. मानेवर पाल पडली तर प्रसिद्धी आणि धनलाभ होतो. उजव्या मनगटावर पाल पडली तर आर्थिक हानी होऊ शकते. डाव्या मनगटावर पडली तर बदनामी होण्याची शक्यता असते. पाठीवर पाल पडणं आपल्या आरोग्यासाठी हानीचे लक्षण आहे. घरात प्रवेश करताना पालीचा आवाज किंवा पाल दिसली तर ते शुभ समजावं. यामुळे आर्थिक फायदाही होतो. धन्यवाद.